आदरणीय संतोष भाऊ चौधरी आणि आदरणीय जयंत दादा पाटील साहेब आणि उपस्थित सर्व बी जे पीला पी जमिनीत गाडणारे सर्व संविधानवादी संविधान रक्षक सैनिकांनो सर्वांना माझा नमस्कार मित्रांनो आज संविधान धोक्यामध्ये आहे आणि संविधान धोक्यामध्ये असताना एस सी आणि एस टी आणि ओबीसीचं आरक्षण देखील आज धोक्यामध्ये आहे अशा परिस्थितीमध्ये आमचे रिपब्लिकन नेते आमचे बहुजनवादी नेते काही ओपन उघड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी बसताय त्याचबरोबर काही बहुजनवादी नेते हे छुपे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मदत करताय जेव्हा या ठिकाणी हे संविधान विरोधी भूमिका घेणारा भारतीय जनता पार्टी सोबत येतात ज्या वेळेस हे भारतीय जनता पार्टी आरक्षण विरोधी भूमिका घेते आणि त्यांना हे मदत करतात गेल्या तीस वर्षापासून रिपब्लिकन आंदोलनामध्ये मी या ठिकाणी काम करतोय परंतु ही भूमिका मला या ठिकाणी संविधान विरोधी भूमिका आवडली नाही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस ला मनस्मूर्तीचं दहन केलं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनस्मृती जाणली राष्ट्रीय स्वयं संघाला एकोणीसशे पंचवीस मध्ये एकोणीसशे पंचवीस ला स्थापन झालेली राष्ट्रीय स्वयंसंघ हिला तिला दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे पुढच्या वर्षी या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होणार आहे चारशे पार तुमचा बापाचा राज आहे का चारशे पार म्हणून या ठिकाणी यांना मनस्मूर्ती जाणण्याचा बदला घ्यायचा आहे आणि मनस्मूर्ती जाणण्याचा बदला घेण्यासाठी यांना चारशे पार पाहिजे म्हणून या ठिकाणी भीमस्मृती जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चाळीस कोटी जनतेचं लिहिलेलं संविधान आहे ते संविधान यांना या देशामध्ये बदलायचं आहे मित्रांनो म्हणून जागृत राहायचं आहे या ठिकाणी आज सभा झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड वरती उद्या मी श्रीरामदादा पाटील यांच्यासाठी बहुजन एकता मंडपामध्ये मुक्ताई नगरचे आमचे बाकीचे इतर नेते त्यांच्या आशीर्वादाने त्या ग्राउंड मध्ये लोक पाठवण्यात आली या जामनेर तालुक्यातून त्या ठिकाणी त्या ग्राउंड मध्ये लोक पाठवण्यात आली तरी लग्नामध्ये जशी गर्दी होते त्याच्या आहे श्रीराम दादा तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे की ज्या वेळेस रेल रोख आंदोलन केलं या ठिकाणी खासदार रक्षा खडसेंनी आम्हाला या ठिकाणी मरायसाठी सोडलं ज्या वेळेस जळगावची झोपडपट्टी हटवली या भुसावरची झोपडपट्टी हटवली आरबीएफ जी आर पी पोलीस फोर्स मिलिटरी सोबत अमर्द मराठा छत्रपती शिवबांचा मावडा जगनबाई सोनोने लढवा त्यावेळेस रक्षाताई आई कुठे तोंड लपत होत्या तेव्हा का नाही आल्या आमच्या झोपडपट्टीच्या रक्षणासाठी रक्षाताई तुम्ही आणि रक्षाताई आई खर्चे तुम्ही त्यावेळेस कुठे दिसला नाही यावेळेस वरणगाव फॅक्टरीच्या कामगारांसाठी आम्ही रस्त्यावरती आलो या ठिकाणी कामगारांचं जन आंदोलन केलं दीपनगर रक्ताने लाल झालेलं एक कामड आहे महात्मा गांधी केला त्यांच्या महात्मा गांधीजींच्या रक्ताने लाल झालेला कमळ कामगारांच्या शेतकऱ्यांच्या मुलींच्या रक्ताने लाल झालेला आहे कमळ आहे अरे शेतकऱ्यांचा कामगारांच्या गरीबांच्या बहुजनांच्या महात्मा गांधीजींच्या रक्ताने लाल झालेला आहे कमळ या छत्रपती शिवांची तलवार आपल्या हातामध्ये आणि हे कमळ टाका हा संदेश देण्यासाठी आम्ही तुम्ही सर्व मित्रांनो एकत्र या ठिकाणी आम्ही आलो आम्हाला आम्हाला या या ठिकाणी ठिकाणी पाटील तुम्ही कोटीचे मालक असाल त्याची गरज नाहीये आमचं धन आमचं धन जर कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही पार्लमेंट मध्ये जा आम्ही तुमच्या सोबत आहोत हे जे धन आहे हे आमचं एस सी एस टी ओबीसी आरक्षणाचं रक्षणाचं संरक्षण करणार या ठिकाणी श्रीरामदा पाटील पार्लमेंट जा आम्ही तुमच्या सोबत आहे शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी कामगारांच्या रक्षणासाठी तुम्ही पार्लमेंट जा असं या ठिकाणी आम्ही तुम्हाला या दृष्टिकोनातून या ठिकाणी पार्लमेंट पाठवणार आहोत साहेब तुम्ही नाताभवना आमदार केलं त्यापेक्षा संतोष भाऊ केलं असतं बरं झालं असत संतोष भाऊ चौधरींना जर विधानसभेमध्ये साहेब तुम्ही पाठवला हो असता तर या ठिकाणी नाथा भाऊनाथ खा आपण आमदार केला काय झाला माझी पत्नी पंचायत समिती सदस्य झाली वरून त्या सिंगडेबाई नगर अध्यक्ष बाईला पाडलं या नगर अध्यक्ष इंगडेबाईला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवता वरणगावचे नगरसेवक तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवता अरे तुम्ही या ठिकाणी अडचणीमध्ये असाल नाथा भाऊ तुमची अडचण आम्ही समजू शकतो परंतु तुम्ही शरद पवार साहेबांच्या आणि आमच्या सारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सैनिकांच्या पाठीमध्ये खंजीर खूप तुमचं आता चालू देणार नाही आम्ही तुम्ही पडद्या मागून काही करा तुम्ही राजकारण करा कराकारण करा पण या ठिकाणी नाथा भाऊंना चॅलेंज देतो की तुमची सुनबाई आता पार्लमेंटमध्ये जाणार नाही त्या जा ठिकाणी जातील आमचे आदरणीय रामदादा पाटील साहेब आम्ही तुमच्या सोबत यासाठी जुळलो एका दलित एका एका शोषित राहणारा माणूस वंचित माणूस या ठिकाणी तुम्ही मला आमदारकी दिली अरे वंचितांचे कोण नेते आहेत बहुजनांचे कोण नेते आहेत शेतकरी कष्टकरी कामगार बहुजनांचे कोण नेते आहेत एकाच नेता आमचे साहेब आदरणीय साहेब साहेब भविष्यामध्ये तुम्ही माझी आमच्या आमदार संतोष भाऊ चौधरींना संपूर्ण ताकद द्या आम्ही देखील संतोष भाऊ चौधरींना पूर्ण ताकत देऊ या ठिकाणी थांबतो आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो देशात काय चालू आहे सुबह की धूप को ये रात बना सकते है सुबह की धूप को ये रात बना सकते है हर तरफ ये चंद हालात बना सकते है इनकी सियासत पे भरसा न करो दोस्तों, ये हर तरफ एक नया गुजरात बना सकते जय जाओ, जय शिवराय